कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग ते वडखळ राष्ट्रीय महामार्गाची दुरावस्था आणि लाखो खड्ड्यांमुळे प्रवाशांना जीवघेण्या अनुभवाला सामोरे जावे लागत आहे. हा 22 किलोमीटरचा राष्ट्रीय महामार्ग अत्यंत खराब स्थितीत असून वाहनधारक आणि प्रवाशांना यामुळे शारीरिक, मानसिक आणि आर्थिक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. या रस्त्याच्या तातडीच्या दुरुस्तीची मागणी, खड्डेमुक्त करण्याची मागणी जोर धरू लागलेली आहे. या संदर्भात निलेश शरद पाटील यांनी राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या कार्यकारी अभियंता पेण यांना निवेदन दिले आहे. या निवेदनात पिंपळभाट, पोयनाड, पांडवादेवी यासह अनेक प्रमुख ठिकाणांचे रस्ते पूर्णपणे खराब झाल्याचे नमूद केलेले आहे. या मागणीनंतर संबंधित अधिकाऱ्यांनी उद्यापासून रस्त्यातील खड्डे भरण्यास सुरुवात करण्याचे लेखी आश्वासन दिले आहे. हे दिलासादायक आहे. मात्र जर काम त्वरित सुरू झाले नाही तर पेण अलिबाग रस्ता संघर्ष समितीने तीव्र आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. जनतेच्या सहनशीलतेचा अंत झाला असून सरकार आणि ठेकेदारांच्या निष्काळजीपणाचा फटका नागरिकांना बसत आहे, असे समितीने म्हटले आहे. त्यामुळे लवकरात लवकर रस्त्याचे काम सुरू न झाल्यास पुढील काही दिवसात मोठे आंदोलन उभारले जाईल आणि कार्यालयांना टाळे ठोकले जाईल, असा स्पष्ट इशाराही संघर्ष समितीने दिलेला आहे.
हे कोणत्या पक्षाचं नाही किंवा काय नाही, एक सर्वसाधारण अलिबागकर म्हणून आहे. आणि जर ह्यांनी जर रस्त्याचं काम केलं नाही तर आत्मदहन करेल.
सर्व अलिबागकरांना अलिबाग वडखळ रस्त्यावरून झालेल्या त्रासामुळे मनामध्ये कुठेतरी उद्रेक होता, तो उद्रेक आज बाहेर पडलाय. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही फक्त सुरुवात आहे, ही झाकी आहे. आम्ही गेले अनेक दिवस हा त्रास सहन करतो काही कारण नसताना, आणि अधिकारी आम्हाला काय सांगतात, आम्ही खड्डे भरले गणपतीला. अरे गणपतीवरती सुद्धा तुम्ही खोटं बोलता, काही नाही. ह्या अलिबाग वडखळचं काम चांगलं करते अशी आमची अजिबात अपेक्षा नाही आहे. हे सगळं खोटं बोलतात. आम्हाला आत्ताच समजलंय की हे जे काम दिलं पूर्ण रस्त्याचं ते पण 40 का 44% बिलो, 42% बिलो दिलं, वर 18% GST.
42%च्या बिलोनी.
जर तो कॉन्ट्रॅक्टर 60% तर इथे देणार असेल, वर इकडे तिकडे देऊन तो काम काय करणार हो? आम्हाला ह्या रस्त्याची काही धड अपेक्षा नाही आहे. अलिबागकर आम्ही कायम, पण एक आहे, आमच्या सहनशीलतेचा अंत बघू नका. तुम्हाला एवढा भागात जाईल की तुम्ही अपेक्षा पण करू शकत नाही.
कोणीही कोणा एका पक्षाचा प्रतिनिधी म्हणून इथे आलेला नाही, तर केवळ अलिबागकर आणि अलिबागकरांच्या भावना घेऊन आम्ही राष्ट्रीय महामार्ग कार्यालयाकडे आलेलो आहोत. अलिबाग ते वडखळपर्यंतचा जो रस्ता आहे, ज्याचा जीव घेणा प्रवास आता या ठिकाणी झालेला आहे आणि शासनाला आणि या खात्याला या लोकांच्या जीवाशी काही पडलेलं नाही, त्याचा जाब विचारण्याकरता आम्ही आलेलो आहोत. या ठिकाणी आम्हाला आश्वासित करण्यात आलेलं आहे की उद्यापासून हे खड्डे भरण्याचं काम आम्ही सुरू करणार आहोत, असं आम्हाला लेखी आश्वासित करण्यात आलेलं आहे. परंतु आम्ही एकच सांगतो, आम्ही अलिबागकरांना कोणी आजमावू नये. आमची ताकद काय आहे ती जर यांनी उद्यापासून काम सुरू केलं नाही तर परवापासून आम्ही इथे प्रचंड संख्येनं येऊ आणि या ऑफिसला टाळं लावू आणि या अधिकाऱ्यांना देखील काळं फासायला आम्ही कमी करणार नाही, पण या रस्त्याचं काम आम्ही पूर्ण करून घेऊ.